केवळ मी भाषण करून पक्ष वाढणार नाही, तर पक्षाचं काम वाढवण्यासाठी सभासद नोंदणी आणि संघटन मजबूत असणं आवश्यक आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी सभासद नोंदणी वाढवावी आणि पक्ष संघटन मजबूत करण्याबरोबरच पक्षाचं काम सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवावं, असं आवाहन उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी केलं. इचलकरंजीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे गुरुवारी इचलकरंजी दौऱ्यावर आले असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात कार्यकर्ता मेळावा झाला. शहराध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी शहराचा पाणी प्रश्न गंभीर बनल्यानं मार्ग काढावा आणि मालमत्ता धारकांना लागलेला दंड रद्द करण्याची मागणी केली. इचलकरंजीला सुळकूड पाणी योजना संयुक्तिक ठरत नसल्यानं रेंदाळमध्ये पाणीसाठा करून उपसा करणं किंवा म्हैसाळ योजनेतून पाणी उपसा करता येतो का याची पाहणी करून निर्णय घेण्यात येणार असल्याचं स्पष्ट करत मंत्री हसन मुश्रीफ यांनी अशोक जांभळे, सुहास जांभळे, लतीफ गैबान, परवेज गैबान, जीवन बर्गे, सचिन माने, श्वेता पाटील यांनी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. अनेक नेते राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत, मात्र आजचा अचानक दौरा ठरल्यानं काही मोजक्याच मंडळींनी प्रवेश केला आहे. लवकरच त्या नेत्यांचा जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम घेणार असल्याचं सांगितलं. दरम्यान शहराचा पाणी प्रश्न, शास्ती, महापालिकेचा जीएसटी परतावा यासह अनेक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं नमूद करून लोकशाही जनतेचा कौल मान्य करून पुढं जायचं असतं. सध्या सरकार ही जनहिताची अनेक कामं करत असल्यानं जनताही सरकारसोबत आहे. पक्षात अनेक जण प्रवेश करतायत. नव्यानं प्रवेश करणाऱ्यांचा आणि जुन्यांचा योग्य तो सन्मान ठेवला जाईल. पक्ष जातपात न मानता सर्व धर्म समभावानं सर्वांगीण विकासाचे विचार घेऊन कार्यरत आहे. मात्र केवळ मी भाषण करून पक्ष वाढणार नाही, तर कार्यकर्त्यांनी पक्षाचं काम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं, पक्षाची सभासद नोंदणी वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करून संघटन मजबूत करण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं.
उद्याच्याला जास्तीचे आमदार Kolhapur जिल्ह्यातनं, शहरातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे यावेत, पण अजित पवारांनी भाषण सांगून ते होणार नाही. त्याकरता संघटन मजबूत असलं पाहिजे, त्याकरता कार्यकर्ता मजबूतीनं उभा राहिला पाहिजे, माझ्या युवती उभ्या राहिल्या पाहिजेत, माझ्या लाडक्या बहिणी उभ्या राहिल्या पाहिजेत आणि सर्व समाजाला तिथं सामावून घेतलं पाहिजे. ही पण गोष्ट मी आपल्याला सांगतो. आत्ताच.
लाडकी बहीण योजना राबवताना काही प्रमाणात ओढाताण होतीये, पण ही योजना पाच वर्ष सुरूच राहील. सरकार महिलांच्या हितासाठी अनेक योजना राबवत असून नवनवीन आव्हानं लक्षात घेऊन सरकार राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार राजेश पाटील, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, तौफिक मुजावर, श्रीकांत कांबळे, रमेश कांबळे, सलीम ढालाई, जाफर मुजावर, माधुरी चव्हाण यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.